तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनेलमध्ये sahyadrisukh. आज आपण सुरू करतोय किल्ले केंजळगडचा ट्रेक. आपण येऊन पोचलोय किल्ल्याच्या पायथ्याशी, म्हणजेच कोरलेगावच्या पाखरे वस्तीमध्ये. पार्किंगची व्यवस्था भरपूर आहे इथे आणि शाळेच्या मागून तुम्ही ट्रेकला सुरू करू शकता. किल्ल्यावर आता इथूनच आहे का? तिकड नाही होय? हा, तिथून वर का? ट्रेकला सुरुवात करणाऱ्यांसाठी सोपा किल्ला आहे म्हणता येऊ शकतो. आणि नेहमी रस्ता विचारत जावा गावकऱ्यांना. या किल्ल्यावरती पूर्णपणे डाव्या साईडने तुम्ही वर जात राहावा, तुम्हाला मार्ग सापडत राहतो. आता आपला ट्रेक सुरू होतोय. ट्रेक करता करता तुम्हाला किल्ल्याची थोडीफार माहिती देतो. 16व्या शतकात भोजराजाने या किल्ल्याची निर्मिती केली असं म्हणलं जातं. सुमारे 1674 मध्ये शिवाजी महाराजांचा मुक्काम चिपळूण तालुक्यामध्ये होता. त्यावेळी वाई आणि आजूबाजूच्या परिसरामधील सर्व किल्ले महाराजांकडे होते. फक्त केंजळगड हा आदिलशाहीच्या ताब्यात होता असं म्हणलं जातं. त्यावेळी महाराजांनी आपल्या फौजा केंजळगड घेण्यासाठी पाठवल्या होत्या, पण केंजळगडचे किल्लेदार गंगाजी किर्दत हे फौजेविरुद्ध लढले, पण शेवटी मारले गेले आणि त्याच्यानंतर हा किल्ला शिवाजी महाराजांच्या ताब्यात आला. पुढे जवळपास 1700 मध्ये औरंगजेबाने हा किल्ला घेतला होता, परंतु एकच वर्षात महाराजांनी हा किल्ला परत आपल्या ताब्यात घेतला. हे समोर बघू शकता रायरेश्वरचं पठार दिसतंय. सुमारे अर्धा पाऊण तास ट्रेक केल्यानंतर तुम्ही किल्ल्याजवळ येऊन पोहोचता आणि इथे समोर बघू शकता तुम्ही वाई तालुक्यातला कमळगड बघता येईल आणि त्याच्या खालीच हे जे पात्र दिसतंय धोम धरणाचं पात्र आहे.
केंजळगड बघितला तर तुम्हाला लक्षात येईल की हा किल्ला गांधी टोपीसारखा दिसतो आणि जसं तुम्ही किल्ल्याजवळ जाताल तसं तुम्हाला किल्ल्याच्या बाजूने पाऊल वाटा गेलेल्या दिसतील, ज्या तुम्हाला रायरेश्वरपर्यंत घेऊन जातात, रायरेश्वर पठारापर्यंत. पुढे आल्यानंतर तुम्हाला मंदिरासारखा भाग दिसेल, तिथूनच तुम्ही पुढे जाऊन गुहा बघू शकता एक. गुहा खूप मोठी आहे, पण आतमध्ये आपण जाऊ नाही शकणार कारण की भरपूर प्रमाणात मासे आहेत. तसंच गुहेच्या बाजूला तुम्हाला एक स्वच्छ पाण्याचं टाकं पण सापडेल, ज्याचं तुम्ही पाणी पिऊ शकता. गुहेपासून वर चढल्यानंतर तुम्हाला मोठ्या कातळात कोरलेल्या पायऱ्या दिसतील. एकूण 54 पायऱ्या आहेत आणि अतिशय अवघड काम म्हणू शकता आपण. म्हणजे ह्या कामासाठी बघण्यासाठी तुम्ही नक्कीच येऊ शकता या किल्ल्यावरती. थोडं पुढं चालत गेल्यानंतर तुम्हाला एक घराचं पडलेलं बांधकाम दिसेल आणि हा समोर जो बघताय तुम्ही कमळगड दिसतोय.
मागे वळून पुढे गेल्यानंतर तुम्हाला स्वच्छ पाण्याचा तलाव दिसेल. हे पाणी पिण्यायोग्य म्हणू शकतो आपण. जसं पुढे जात राहताल तुम्हाला कातळकडे दिसत राहतील. इथे थोडी तटबंदी दिसते. खाली गावातून आवाज येतोय, कार्यक्रम चालू आहे काहीतरी. थोडं पुढे आल्यानंतर पडलेल्या विटांचं बांधकाम दिसतं. हे घर किंवा कोठार असू शकतं, तरी आपण बघूच जवळ जाऊन त्याच्या. तिथंच थोडं वरती आल्यानंतर तुम्हाला जिवंत पाण्याचे झरे दिसतील इतक्या उंचावर सुद्धा. हे बघू शकता तुम्ही.
या बांधकामामध्ये उतरल्यानंतर लक्षात येत नाही कशाचं बांधकाम असू शकतं. बांधकाम घराचं वाटतंय. आणि इथे एक तुम्ही गोष्ट बघू शकता, पाईप सारखी गोष्ट आहे, तिथून पलीकडं बघितलं जाऊ शकतं, पण ह्याचा उपयोग नक्की कशासाठी केला जात असेल हे सांगणं अवघड आहे. मधून वरती आल्यानंतर आपल्याला समोर जायचंय, पण इथं वरती बघू शकता तुम्ही चुन्याचा घाणा दिसतोय, तो बघून आपण परत आपल्या मार्गावरती लागू. चुन्याचा घाणा पूर्वी किल्ल्यावरती बांधकामासाठी लागणाऱ्या चुन्यासाठी केला जात असे. इथं समोरच तुम्हाला घराचं बांधकाम दिसू शकतं, पडलेल्या घराचं बांधकाम. परत आपल्या मार्गावरती आल्यानंतर समोर बघू शकता केंजळगडाचं शेवटचं टोक म्हणू शकता आपण. इथून आपल्याला समोरच रायरेश्वर दिसू शकतं. ही रायरेश्वरती जाणारी वाट बघू शकता तुम्ही केंजळगडावरतून. आता आपण भोर तालुक्यात उभं आहे आणि समोर जो रायरेश्वराचा पठार दिसते ते वाई तालुक्यात आहे. पुन्हा मागे निघाल्यानंतर किल्ल्याची उंचकडा तुम्हाला दिसू शकते, तिथूनच वरती जात राहावा. थोडं वर चढून आल्यानंतर तुम्हाला सुंदर आणि मजबूत अशी एक वास्तू दिसते. किल्ल्यावरती माकडे दिसतील, थोडं सावध राहणं महत्त्वाचं असतं आणि माकडांना काही खायला न देणं योग्य राहतं.
या वास्तूमध्ये प्रवेश केल्यानंतर किती मजबूत वास्तू आहे लक्षात येतं आणि ह्याला दारूचं कोठार म्हटलं जातं, पण ही वास्तू कोठारासारखी तर वाटत नाही. पुढे तुम्हाला मोठ्या मोठ्या बांधकामाचे अवशेष दिसतील आणि तिथूनच अजून एक चुन्याचा घाणा दिसतो किल्ल्यावरचा. घाणा बघून झाल्यानंतर तुम्हाला समोरच एक जुन्या मूर्त्यांचे अवशेष असलेलं छोटंसं मंदिर दिसेल. खूप सुंदर मूर्त्या आहेत म्हणू शकता तुम्ही. आता आपला संपूर्ण किल्ला बघून झालेला आहे. हे समोर दिसत असलेल्या रायरेश्वर पठाराकडे आता आपण निघणार आहे. पुढची व्हिडिओ रायरेश्वर पठाराची असेल, ती नक्कीच आवडीने बघा. आणि डिस्क्रिप्शनमध्ये नेहमीप्रमाणे किल्ल्याची माहिती, कसं येऊ शकता, येणारा खर्च, हे सर्व माहिती दिलेली आहे, ती नक्कीच वाचा. चला तर मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये रायरेश्वर पठाराच्या, जिथं आपल्या महाराजांनी हिंदवी स्वराज्याची शपथ घेतली होती. चला तर मग, छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय.